धोंडीबा आंबील ढगे, सेक्टा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी डॉक्टर मौलाना अबुल कलाम या सभागृहामध्ये महाराष्ट्रातील लोककलावंताचा मेळावा आयोजन केलेलं आहे मी या मेळाव्याचं. आणि महाराष्ट्रातील लोककलावंताची फार दयनीय अवस्था आहे. जे फडमालक आहे, तमाशा मालक आहे, यांचं फार प- दयनीय अवस्था असल्यामुळं शासनानं त्यांना भरीव मदत द्यावी आणि शासनानं महानगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत यांनी कोणत्याही प्रकारचा त्या तमाशा फडमालकाकडून टॅक्स वसूल करू नये. टोल नाका शंभर टक्के फ्री करावे आणि त्यांचा अं, कोणताही टॅक्स त्यांना लावू नये, ही माझी शासनाकडे विनंती.
गणेश भाऊ, गणेश भाऊ, मला नाव माहित नाही. मीराताई उमर, उषाताई कोणे. फुलं गावनी काळजी घ्यायला पाहिजे तमाशाची. प्रत्येक ठिकाणी गावनी घ्या, गावात दहा घेतात. नव्वद टक्के ठिकाणी परमिशनला नाही अडचण, लिगल म्हणजे इलिगल धंद्याला काही अडचण नाही समजा. ज्याला काही लागत त्याला अडचणी आणि इलिगल कलावंतच आहे याला अडचणी समजा. हे मी फार नसलं तर समजा आपल्या तुमचे फोन सचिनला येतात, सचिन मला फोन करत असतो, काही अडचण आला अंदाज समजा. पण काही काही ठिकाणी पोलीस तमाशा समोर राहायचा नदीमध्ये म्हणजे इतकं सोपं नाही कलावंताचं पाहणं समजा. ज्याला माहित त्यालाच माहिती, दुसरी नजर नुसती पाहिजे तमाशे पाहता.
आतापर्यंत जे काही झालं, काही काहीतरी याच्यात अशी थोडीफार कमतरता असल्यामुळं किंवा आमच्याकडून पाठपुरावा नाही झाला, तरी आता याच्यानंतर आम्ही जे आहे तो एक समिती स्थापन होणार आहे आणि त्या समित्याच्या माध्यमातून आम्ही सर्व मिळून ह्या कलावंतांना काहीतरी असं त्याच्यातून वाटचाल काढू, असे आता इथून पुढं आमची तयार राहणार आहे. पुढं प्रयत्न करू. आपले कागदपत्र वेळोवेळी काढून घ्या आणि त्यात म्हणजे आपले जे कागदपत्र आहे हे सुव्यवस्थित करा आणि इथून पुढं सर्व मिळून ह्या ह्या कामाला लागा.